नमस्कार, Shreya CORNERमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आजची आपली रेसिपी आहे पावसाळा स्पेशल मक्याच्या कणसाची भजी. एकदम कुरकुरीत आणि टेस्टी अशी ही भजी कशी बनवायची ते पाहूया. त्यासाठी या ठिकाणी आपण मक्याची 2 कणसं घेतलेली आहेत. हे पहा, अशा प्रकारे मक्याची कणसं घेतलेली आहे आणि ही आपण मधोमध तोडून घेणार आहोत. कणीस तोडून अशा प्रकारे घेतलेले आहे आणि त्यानंतर आपण ही सोलून न घेता चाकूने याला कट करायचे आहे. या ठिकाणी अशा प्रकारे कणीस उभे ठेवायचे आणि कट करायचे. कट केल्यामुळे हे व्यवस्थित असे कट होते आणि याची तोंड देखील मोकळी होतात, म्हणजेच हे तेलामध्ये सोडल्यानंतर फुटत नाही. असेच आपण सर्व कणीस या ठिकाणी कट करून घेणार आहोत. कट करायची नसेल तर तुम्ही ही सोलून मिक्सरला देखील फिरवू शकता. या ठिकाणी अशीच आपण सर्व कणसे चाकूने कट केलेली आहे. कट केल्यानंतर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी कट झालेली आहे आणि दाबल्यानंतर यातील पाणी बाहेर येते आणि याची तोंड देखील मोकळी झालेली आहे, म्हणजे व्यवस्थित अशी आपली ही कट करून झालेली आहे. एका बाउलमध्ये ही आपण घालून घेणार आहोत. त्यानंतर एक कांदा घेतलेला आहे. कांदा या ठिकाणी मीडियम साईजचा घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण भज्याला कांदा चिरतो त्याचप्रमाणे हा देखील कांदा आपण उभा चिरून घ्यायचा आहे. कांदा चिरताना एकदम बारीक असा हा चिरून घ्यायचा आहे, म्हणजे भज्यामध्ये एकदम मस्त असा खाताना लागतो. त्यासाठी हे एकदम बारीक असा हा कांदा या ठिकाणी चिरून घेत आहोत. सर्व कांदा या ठिकाणी आपला चिरून झालेला आहे. चिरून झाल्यानंतर आणि आपण हा अशा प्रकारे सुट्टा करून घ्यायचा आहे आणि तो तयार मक्याच्या कणसाच्या बियामध्ये घालून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण 10 ते 12 कढीपत्त्याची पाने घेतलेली आहे आणि ती देखील आपण बारीक चिरून ती घालून घ्यायची आहे. हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण हे मिक्सरला फिरवून याची पेस्ट तयार केलेली आहे, ती 3 चमचे घातलेली आहे. त्यानंतर मीठ घालायचे आणि हे चांगले आपण हाताने मिक्स करून घ्यायचे आहे. मक्याच्या बियांना पाणी सुटले जाते, त्यासाठी पण हे चांगले हाताने अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये आपण 1 कप बेसन पीठ घालून घेणार आहोत. अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि चिमूटभर हिंग घातलेला आहे. हे सर्व घालून झाल्यानंतर हे पीठ आपण चांगले मिक्स करून घेणार आहोत. पीठ भिजवताना यामध्ये आपण पाण्याचा वापर न करता मक्याच्या दाण्यामध्ये जे पाणी असते त्यामध्येच हे पीठ चांगले भिजवून घ्यायचे आहे. जसजसे हे पीठ भिजवले जाईल तसतसे मिश्रण आपले पातळ होत जाते. तुम्ही पाहू शकता यामध्ये आपण पाण्याचा वापर न करता हे मस्त असे पीठ भिजवून घेतलेले आहे. त्यानंतर एक कढईमध्ये आपण तेल घालून घेणार आहोत.
तेल आपण या ठिकाणी गरम करून घेतलेले आहे. त्यानंतर तयार मिश्रण घेऊन आपण याची भजी तयार करून घेणार आहोत. एक एक करून आपण भजी तेलामध्ये भजी सोडून घ्यायची आहे. या ठिकाणी जेवढे तेलामध्ये भजी बसतील तेवढीच आपण सोडून घेत आहोत आणि लगेच आपण याला झाऱ्या न लावता एका साईडने चांगले तळू द्यायचे आहे. गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवलेली आहे आणि मीडियम गॅसवरच आपण हे तळून घेणार आहोत. एका साईडने चांगली आपली भजी तळलेली आहे. नंतर आपण दोन्ही साईडनीही चांगली कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. हे पहा, एकदम मीडियम गॅसवर आपण ही भजी एकदम सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेत आहोत. दोन्ही बाजूने आपली भजी या ठिकाणी तळून तयार झालेली आहे. एकदम सोनेरी रंग येईपर्यंत आपण भजी या ठिकाणी तळून घेतलेली आहे. ही भजी आपण एका प्लेटमध्ये टिश्यू पेपरवर काढून घेणार आहोत. त्यानंतर पुन्हा राहिलेली भजी अशाच प्रकारे आपण तळून घ्यायची आहे. मक्याच्या कणसाची भजी करताना नेहमी मक्याची कणसाच्या बिया जर तुम्ही सोलून घेतल्या असतील तर त्या चाकूने किंवा मिक्सरवर फिरवून घ्यायच्या, म्हणजे तेलामध्ये भजी सोडली तर ती फुटत नाहीत आणि तेलही उडले जात नाही. त्यासाठी महत्त्वाचे म्हणजे ही भजी करताना एकतर तुम्ही ती चिरून तरी घ्यायची, नाहीतर मिक्सरवर फिरवून घ्यायची. अशा प्रकारे जर भजी केली तर एकदम मस्त अशी भजी तयार होतात. या ठिकाणी दुसरा घाणा देखील आपला अशा प्रकारे मस्त असा तळून झालेला आहे. भज्यांचा रंग देखील पाहू शकता, एकदम कुरकुरीत अशी ही भजी तळून तयार झालेली आहे. त्याच तेलामध्ये आपण हिरव्या मिरच्या 5-6 घेतलेल्या आहेत आणि त्याला मध्ये चाकूने कट केलेले आहे, त्यात तळून घेणार आहोत. मिरची चाकूने कट करूनच तळून घ्यायची, म्हणजे मिरची देखील तेलामध्ये फुटली जात नाही. मिरची आपली मस्त तळून झालेली आहे आणि आपली भजी देखील तयार करून झालेली आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहे आणि पावसाळा म्हटलं की काहीतरी चमचमीत अशी खाण्याची इच्छा होती, त्यावेळेस काय करावे तर अशा प्रकारे तुम्ही मक्याच्या कणसाची भजी तयार करू शकता. ही भजी तुम्ही चटणी आणि हिरव्या मिरचीबरोबर खाऊ शकता. एकदम टेस्टी आणि कुरकुरीत अशी ही भजी घरच्या घरी तयार होतात. तुम्ही देखील नक्की करून पहा. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Shreya CORNERला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.